आता मी मॅगी बनवते. मॅगी घ्या सगळ्यांना. हा वा, माऊ आमचा आता झोपून उठलाय. हा काय रे, आली थांब थांब, आली आली. काय रे, दूध नंतर पिणारच ना तू? एक हा चल, पहिलं जाऊ त्याला घेऊया. माऊ आमची झोपून उठलं बाय. ते माऊची झोपून उठलं माझ्या, है ना? ओ झोपून उठलास, मेहरबानी केलीस. हे माऊच्या गळ्यात आज मी सकाळी बांधले. माऊ हाय कर सगळ्यांना. शेंबडा माऊ आमचा, शेंबडा, हा शेंबडा माऊ. चला खायला, चला खायला. इकडे ये पहिला माऊ. चला आता माऊला खायला देते, मॅगी देते यांना. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्की सांगा कमेंट करून. सगळे मस्त असते, स्वस्त असतील अशी. तर काल काही व्हिडिओ टाकला नव्हता, टाईमच नाही मिळाला, कारण चपाती करणारी एक बाई माझी गावी गेलेली, तर त्याच्यामुळे कसं लेट होतंय थोडं. तर असो, कारण प्रत्येकाला कसं काही ना काहीतरी त्यांच्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यासाठी ते गेले, 4 दिवस गावी गेले, तर धावपळच होते. तर म्हटलं की चला आज व्हिडिओ बनवा. आज काय मी यांना दूध बीध काय दिलंच नव्हतं, तर आता दूध गरम करते. मॅगी आणली खूप दिवसांना, मॅगी पण आता कमीच केले नाही, 1-1.5 महिन्यात नाही एकदा आली तर आली, नाही तर नाही. ती पण आता पहिल्यासारखी टेस्ट नाही राहिली. तर असं, तर हे काल मेशोवरून मी मागवले होते हे चमचे. तर एक तर मला ते पावभाजी स्मॅशर काय मिळालंच नाही. मग मिस्टरांना बोलले होते की रिटर्न करा, तर ते बोलले जाऊ दे, असू दे, आता काय 142 रुपयामध्ये आपल्याला चांगलं भेटलं. हे बघा दाखवते, एक चमचा मी यूज करायला काढला काल रात्रीच. तर हे काय याला बोलतात झारा, दिसतंय ना रे, दाखव ना. हा हा झारा, हा भाजी बिजी करा, एवढे पण हे नाहीत, आपण जसे स्टीलचे असतात ना तसे नाहीत. हा पळी, पळी म्हणजे पलेत असा, हा एक असा स्मूथ स्पून आहे, चमचा. त्याच्यानंतर हे आपण पहिले कोणतंही भांडं घेतलं ना आपण की हे बघा हे असे यायचे आपल्याला. तर हा एक आहे, हा पलेत एक आहे आणि एक भाजीचा चमचा आहे. तर हे मेशोवरनं मी काल मागवले 142 रुपयाला, मस्त वाटलं मला. आणि माझ्या मोठ्या मुलाला आवडतं ना असं जरा काय त्याला बाहेरच्या डिश म्हणजे असतात ना, काय बोलतात रे त्याला?
कुकिंग.
कुकिंग करायला आवडतंच, पण ते बाहेरचे आपण जे फास्ट फूड खातो ना, ते त्याला बनवायला असे खूप आवडतात म्हणजे घरी. तर त्याच्यासाठी हे मागवलेत मी. बघूया काय काय बनवून घ्या देतो ते आता आम्हाला. तर आता मी दूध गरम करते पहिलं. आणि काल एका ताईची कमेंट होती मला, जुना व्हिडिओ मी याच्यामध्ये पोस्ट केला होता, तर त्यांनी पण एक छोटा पिल्लू आणला आहे. तर त्यांना कसं कमेंटद्वारे उत्तर दिलं मी. तर माझी पण मांजरे पहिली 4 होती, तर ती स्टोरी पाहिजे असेल तर तुम्ही मी आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पोस्ट केलं आहे ते, की तिथे जाऊन तुम्ही बघा कम्युनिटीमध्ये. तर त्यांना बाथरूमची सवय कशी लावायची, आपण जसे आपली मुलं असतात त्यांना कसे लहानपणापासून सवय लावतो, तशी प्राण्यांना सवय लावली ना की बरोबर ते आपले आप जातात. पहिला आमचा माऊ पण कसं पहिला हेच करायचा, पण आता त्याला म्हणजे लहानपणापासून जशी सवय लावली ना, बाथरूममध्ये ठेवायचं त्यांना की त्यांना बरोबर समजतं. नाहीतर ज्यांची मोठी मोठी एकदम घरं असतात ना, ते लोक काय वेगळंच असं बनवतात. पण आपलं काय एवढं घर व्यवस्थित आहे, मोठंच आहे असं, एवढं काही छोटं पण नाही असं, म्हणजे एकदम मस्त वाटतं. आणि मग मला कसं आमच्या हे घर सोडून का जावंसं वाटत नाही, मेन कारण म्हणजे गावच्यासारखं वाटतं मला. मिस्टर किती बोलतात, पण असं विषय काढला ना की आपण दुसऱ्या घराचं, की मग असं वाटतं रडायला येतं असं की एवढं आपण म्हणजे मला गावच्यासारखं जे फील वाटतं ना, तर ह्या घरात असं वाटतं एकदम शांत वातावरण पण आणि एकदम थंड राहतं, थंड आहे घर एकदम माझं. म्हणजे गरमीतनं थोडं गरमी जाणवते पण एकदम थंड आहे. आतल्या रूममध्ये गेल्यावर एकदम थंड जाणवतं. तर असो, तर त्यांना लहानपणापासून अशी सवय लावली ना की मस्त. आणि आपली जशी मुलं आहेत ना त्यांना तसं आपल्या मुलांसारखंच जपायचं, कारण त्यांना पण कोण नसतं. तर ते प्रत्येक वेळेस सांगतेच तुम्हाला मी. आता आपण जाऊया किचनमध्ये, माझी नवीन शेगडी पण तुम्हाला दाखवते, व्हॅलेंटाईन डे गिफ्ट. तर किचन पण साफसफाई करायचं राहिले आता 2-4 दिवस फक्त. अजून बाई बघायचं चाललंय, बायका पण छान भेटल्यात मला, माझ्या गावाकडच्याच भेटल्यात असो. तर आता मी शेगडी दाखवते, पडशील तर शेगडी दाखवते. तर ही शेगडी काचेची, मी त्यांना बोलली होती की नको मला काचेची, तर पहिले माझ्याकडे होती पहिले एक ब्लॅक, पूर्ण ब्लॅक काच होती. आणि त्याच्यानंतर आता घरात आता दुकानात माझ्या दुकानातल्या शेगड्या इकडे आणलेल्या आहेत. तर हे मग व्हॅलेंटाईन डेला ते बोलले गुलाब नाही, तुला गुलाबाची शेगडीच देतो. तर हे बघा गुलाब आहे तशी, आणि बटरफ्लायची घेतलेली आहे. किंमत बिंमत काय मला माहीत नाही, आपण कसं दुकानात गेलो आता आमच्या कसे ओळखीचेच झालेले आहेत ना ते, म्हणजे प्रत्येक शेगड्या सामान वगैरे आम्ही तिथेच घेतलेलं आहे. तर ही शेगडी तिथे घेतलेली आहे. आणि आता मुलांसाठी पहिलं दूध गरम करते, कारण दूध राहिले गरम करायचं.
नको दूध पहिला नको, मॅगी बनव.
बिस्किट खातेस ना?
मॅगी.
तर नाश्त्याला मेदूवडे आज बाहेरूनच आणले होते. आज मला टाइमच नाही भेटला अजिबात, कारण सकाळी उठून पाणी वगैरे भरून मग सगळं आवरून दुकानात गेले, कारण लवकर जायला लागतं त्याच्यासाठी. तर चला, आता मी दूध गरम करून घेते आणि एका साईडला मॅगी पण बनवते. नंतर स्वयंपाकात आज बघूया काय बनवायचं ते. भात आणि चपाती. तर चपाती आज मी दुकानातूनच आणल्यात. आणि नवीन बिझनेस मी लवकरच सांगणार आहे काय ते. पहिले मुलांना पण विचारणार आहे की या दोन तीन गोष्टी ठरवल्यात, त्याच्यापैकी मुलं बघू. ए, फोन पाडला नाही ना? कवर हे केलं, कवर आहे ना दादाचा? मला तर धक्काच बसेल, कारण त्यांना गेल्या महिन्यात तुम्हाला बोलली होती की दोघांना दोन गिफ्ट केलेले आहेत आयफोन. तर असं तर बघा, पाठच्या कवरला आज माझ्या फोनला चार्जिंग नाही. आणि तुम्हाला मी पहिला घेतलेला कुठला, माझा विवोचा घेतला होता. नवीन फोन विवोचा म्हणजे एकदम मस्त आहे, स्मूथ एकदम चालतं. पण काय झालं, मिस्टरांचा फोन.